नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे सतरा सप्टेंबर, म्हणजे आनंद चतुर्दशीचा दिवस. तर नवी मुंबईतील पहिला मानाचा गुलाल हा कोपरखैरणेचा इच्छापूर्ती मंडळाचाच असेल, कारण सालाबादप्रमाणे याही वर्षी बाप्पांचं विसर्जन आता थोड्याच वेळात सुरू होणार आहे. आणि आता तुम्ही मागं बघू शकता, ब्रह्मताल ढोल पथकची मानवंदना असेल यावेळेस बाप्पाचरणी विसर्जन सोहळ्यासाठी. तर पूर्ण त्यांचे ढोल झालेले आहेत आणि आता ब्रह्मताल ढोल पथकच्या मुलांनी आरती घेतली बाप्पाची. काल रात्री पोरांनी दहा टक्के डेकोरेशन पूर्ण सोडून ठेवलं. हे दोन पिलर जे होते ते इथं होते, असे एंट्री होती इथं, ती पूर्ण एंट्री काढलेली आहे आता. तर काही जस्ट आताच आरती झाली आणि आवाज पण बसला परत, म्हणजे रात्री तरी बसलेला, परत आता बसला. तर शेवटचे क्षण काही बाकी आहेत आता बाप्पासोबत. गाईस आयते वक्त पुष्पवृष्टीचा सामान घ्यायला आलो, ते बनवायचे आता, तर तो घेत आहो आम्ही. इथं गोळे दादा आणि दोघं पण आले आता. तर इथं आपला वाहन इथं बॉय बॅक इन the मंडप मस्त रेडी होऊन आलाय. आणि इथं किरण दादा, अजय दादा, आता पुष्पवृष्टीची तयारी चालू आहे. प्रसन्न बाई वड बघ आता, ए पद्या इथं बघ, इथं बघ, बाईचा हात हात बरा आहे आता, हात बरा आहे का रे?
आज काढणारच प्लास्टर.
तर इकडं आता ब्रह्मताल ढोल पथक सुद्धा सज्ज झालेला आहे आपल्या इच्छापूर्ती चरणी विसर्जन सोहळ्याची मानवंदना द्यायला. तर नवी मुंबईतला पहिला मंडळ आहे जो विसर्जनासाठी रेडी झालेला आहे आणि थोड्याच वेळात आता बाप्पांची मिरवणूक निघणार आहे. आणि अक्षय भाऊ आपल्याला जॉईन झालेले आहेत, यक्षूचे बाप्पा जॉईन झालेले आहेत. यक्षूचे बाप्पा बाप्पा दहा दिवस होते, पण आपण तयारी चालू केली ती जुलैमध्ये, दोन महिन्यापासून आपल्या बरोबर बाप्पा होता.
पूर्ण तीन महिने झाले आज.
तीन महिने होत आले आम्हाला का आम्ही तयारी करतोय. पाठपूजन झाला, पाठपूजन नंतर आगमन, आगमन नंतर एकदा डेकोरेशन. तर इकडे सुचित भोर आलेले आहेत आपले, सुचित भोर गुलालाची गोणी घेऊन. साधा कामच नाही, पोरांनी काम पच्चीस केले.
गावावरून गुलाब आणला गावचा मोठे गोण आहे आखी एवढी.
तर इकडं आता ब्रह्मताल ढोलपथकचा शुभारंभ करताना दादा नारळ फोडतोय.
गणपती बाप्पा
मोरया सांग भलं. ब्रह्मताल ढोल पथक फुल रेडी.
सुचित बोर, सुचित बोर आलेले आहेत. बीज मोदकची संकल्पना यांनीच आणली होती. bappafulancha आणि इथं आपला कोपरखैरणेचा इच्छापुर्ती. पुन्हा पहिला नवी मुंबईचा मानाचा गुलाल हा कोपरखैरणेचा इच्छापुर्ती मंडळाचा. कसं वाटतंय मग?
पहिल्यांदाच आपण मानाचा आपल्या गणपतीचा मान पूर्ण करतोय. गणपती चालले याचं तर आता तेवढाच आहे आपल्याला, पण ठीक आहे, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा पुढच्या येऊ आणि काहीतरी नवीन करू.
गाईस, हा हा रोहन दादा आणि हा किरण दादा यांनी हा शामियाना उभारलाय. यांच्याबरोबर अजून आपल्या मंडळाचे पोरं पण होते. हा होता आजा दादा होता, वाणी आहे, अजून खूप सारे जण होते. आणि फक्त पहिला मानाचा गुलाल आमचाच. तर इकडे आपल्या मंडळाचे अध्यक्ष सुद्धा आलेले आहेत मस्त तयार होऊन. मानाचा गुलाल, मानाचा गुलाल ओनली इच्छापुर्ती आहे. अतुल बोडके, बोडके.
संकल्पनेनुसार पुणेशा गणेशा या संकल्पनेनुसार आपण ही मूर्ती आपल्या इथे एका ड्रममध्ये विसर्जन झालेली आहे आणि हीच माती आपण पुन्हा एकदा आपण मूर्तिकारांना देणार आहोत आणि त्याच मातीचा पुन्हा पुढच्या वर्षी गणपती तयार होणार आहे. तर गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. चार्ली बाई भी फुल गुलाल गुलाल में हो गए मस्त पैकी एकदम. मग कसं वाटतंय आपला पहिला मानाचा गणपती झालाय?
पहिला मानाचा गणपती गोड किती दिसतो तो दाखव.
ते बघा पहिला मानाचा गणपती आमचा.
गोड गोड गणपती.
नुसता लाल्या केलंय, लाल्या लाल्या सगळी लाल्या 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 नुसती लाल्या. हाल बघा काय झालं सर्वांचा तेच आहे. आता माग बघा एक एक दिसतील तुम्हाला फिरतो. हा किरण दादा बघ, किरण दादा गुलालाच्या फॅक्टरीत ना आलाय. असं वाटतंय नुसता गुलाल गेलाय, नुसता गुलाल. पहिला मानाचा गण, पहिला गुलाल कोपरखैरण्याच्या इच्छा पूर्तीचा.
पहिला गुलाल आपलाच.
तर आता फुल जोशात, पण आता दीडच वाजलेत आणि आम्ही पोहोचलोय गुलाबसन्स डेअरी जवळ. तर फास्ट फास्ट या यावं, लवकर विसर्जन होणार आहे. अवतार बघून तर वाटतंय होत. <laughs> पराग पाटील आहे, पराग पाटील, पराग पाटील.
फायनली आपली मूर्ती सेक्टर सतरा मधून निघाली गुलाबसन्स पासून, आता तीन टाकी तलाव रोडला लागली. फायनली आपली मूर्ती तल्याजवळ आलेली आहे. इथं पुढं तलाव आहे त्या कॉर्नरला आपले सगळे बंधू बसलेत. यो एक आहे टेलर, इकडे बारके बारके पोरं सर्व बघतायत. आणि इथं हे
आधीच गुलाल, आधीच गुलाल.
शंभर किलो गुलाल होता, त्याच्यातनं पण ह्याने वीस किलो वारवून ठेवलाय. काय बोलायचं याला.
त्याचा पेटीस बनवून चारायचं.
फुल फुल असं आहे का आताशी वाजल्यात पावणे तीन. पावणे तीन म्हणजे काहीच नसतं आमच्या तळ्यावरती अजूनपर्यंत, कारण सगळ्यांचे संध्याकाळी असतात विसर्जन आणि नंतरला मग चालू होतात पाच नंतरला. तर आता तिथं सगळी तयारी चालू आहे, क्रेन येते, सर्व येते. तर आता आपण इथंच मूर्ती थांबवणार आहोत. नाही नाही करून तीनला येऊन पण आपण सहाला विसर्जन होणार आहे. तरी पण नवी मुंबईतला पहिला मानाचा गणपती आणि पहिला मानाचा गुलाल हा कोपरखैरण्याच्या इच्छापूर्तीचाच असणार आहे आणि पुढच्या वेळेस पण राहणार आहे. लावा ताकद. कोपरखैरणे इच्छापूर्तीचे प्रशस्तीय मंडळ बसलेत एकदम असे निलेश भाऊ, गोळेदादा, दीपदा, आबा. ह्याला आयर द्यायचा राहिलाय, त्याला कळशी घेऊन द्यायचे मला आता. फायनली आपली मूर्ती तलावाला पोचलेली आहे आणि इकडे आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि बाकी इतर साहेब सुद्धा आहेत आणि त्यांच्याच बरोबर आपले मंडळाचा अध्यक्ष ऋषिकेश दादा पाले. मुंबईतील प्रथम मानाचा गणपती कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती हा विसर्जनासाठी सज्ज झालेला आहे. थोड्याच वेळात श्रींची आरती चालू होईल आता आणि पहिलाच गणपती आपला विसर्जन व्हायला रेडी आहे एकदम. फायनली फोर क्लिप आली आणि मूर्ती उतरवलेली आहे आता. आणि इथं आव्याद आहे आणि इथं बाकीचे
याच्यावर चढणार आहे ना रे आता?
नाही नाही इथपर्यंतच येईल.
फुल स्ट्रगल चालू आहे. मूर्ती ताराफ्यावर क्रेनवर ठेवायची आणि नंतरला मग एक ताराफ्यावर सीट शिफ्ट होईल.
ही समुंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटा माटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. देतो निरोप तुमचा देवा तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया.